नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेच्या अंतर्गत शेतकरी बांधवांना तुषार सिंचनासाठी म्हणा किंवा ठिबक सिंचनासाठी आपल्याला या ठिकाणी ऐंशी टक्के अनुदान दिलं जात होतं आणि बहुतांश शेतकरी बांधव जे काही आहेत तर याच अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये या ठिकाणी होते. तर परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपल्याला अशाच पद्धतीचे नवनवीन अपडेट या ठिकाणी मिळत राहतील. तर तर मित्रांनो, या ठिकाणी अतिशय दिलासादायक अपडेट आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो. दोन हजार एकोणावीस पासून मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेला या ठिकाणी सुरुवात करण्यात आली होती आणि त्याच योजनेच्या अंतर्गत आपल्याला या ठिकाणी शेतकरी बांधवांसाठी ठिबक सिंचन म्हणा किंवा तुषार सिंचन म्हणा किंवा त्याचबरोबर मागेल त्याला शेततळे किंवा शेततळ्याचे अस्तरीकरणाची जी काही योजना होती तर यासाठी अनुदान त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं होतं. ते पंचवीस आणि तीस टक्क्याच्या स्वरूपामध्ये होतं आणि बहुतांश शेतकऱ्यांना पंचावन्न टक्क्यापर्यंतचं अनुदान या ठिकाणी वितरित सुद्धा करण्यात आलेलं होतं. परंतु जो काही उर्वरित तीस टक्क्याचा हिस्सा होता किंवा पस्तीस टक्क्याचा जो काही हिस्सा होता तर तो या ठिकाणी वितरित करण्यासंदर्भातला या हा जी आर आपण आज बघत आहोत. जी आर एक मार्च दोन हजार चोवीसचा निर्गमित झालेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे किंवा निधी किती वितरित झाला आहे तर याबाबत ही अपडेट आहे. राज्यातील शेतकऱ्यांना शाश्वत सिंचनाची सोय उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने आवर्षण प्रवण क्षेत्र तसेच आत्महत्याग्रस्त किंवा नक्षलग्रस्त जिल्ह्यात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना राबवण्यात दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली होती आणि सदर योजना राज्यातील उर्वरित तालुक्यांमध्ये देखील राबवण्याचा निर्णय शासनाने अठरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी घेतलेला होता. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेच्या अंतर्गत सूक्ष्म सिंचन किंवा पूरक अनुदानाबरोबरच वैयक्तिक शेततळे किंवा शेततळेचे अस्तरीकरण, हरितगृह उभारणे, शेडनेट हाऊस उभारणे या घटकांकरता सुद्धा अनुदान देण्यात येत होतं. तर वित्त विभागाच्या बारा एप्रिल दोन हजार तेवीसच्या परिपत्रकानुसार जी काही योजना आहे तर त्या अर्थसंकल्पीय तरतुदीमध्ये सत्तर टक्के निधीच्या मर्यादेत म्हणजेच तीनशे पन्नास कोटी निधीची प्रशासकीय मान्यता सुद्धा देण्यात आलेली होती. त्यानुसार मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना जी काही आहे तर ती दोन हजार तेवीस चोवीस मध्ये अर्थसंकल्पीय अंदाज वाटप आणि संनियंत्रण प्रणालीवर बी एम एस प्रणालीवर सव्वीस एप्रिल दोन हजार तेवीस व पंचवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये एकूण शंभर कोटी निधी आयुक्त यांना वितरित करण्यात आलेला आहे. तसेच एकोणीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये वैयक्तिक शेततळे या घटकाकरता चाळीस कोटी निधी सुद्धा वितरित करण्यात आलेला होता. आणि कृषी आयुक्तालयाकडून संदर्भ क्रमांक सात अन्वये प्राप्त मागणीच्या अनुषंगाने जी काही योजना आहे तर सूक्ष्म सिंचनाकरता एकशे चाळीस कोटी आणि त्याचबरोबर वैयक्तिक शेततळे या घटकाकरता वीस कोटी असं एकूण एकशे साठ कोटी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याच संदर्भातला हा शासन निर्णय आपण बघू शकता. ज्या शेतकरी बांधवांचं अनुदान त्या ठिकाणी रखडलेलं होतं किंवा कमी आलेलं होतं त्यांच्यासाठी हा दिलासा आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात जी काही योजना आहे तर त्या योजनेच्या माध्यमातून किंवा योजनेकरता एकशे साठ कोटी आयुक्तांच्या जे काही हेड आहे तर त्याच्यावरती अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीत वितरित करण्यात येत असून सदर योजनेचे घटकनिहाय वितरण यासमोर आपल्याला दिसून येते. स्क्रीनवरती आपण बघू शकता मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत जे काही दोन घटक आहेत, मग त्यामध्ये सूक्ष्म सिंचन आलं किंवा वैयक्तिक शेततळे आलेत, तर सूक्ष्म सिंचनासाठी आपल्याला एकशे चाळीस कोटी आणि वैयक्तिक शेततळ्यासाठी आपल्याला वीस कोटी असे एकूण एकशे साठ कोटीची रक्कम किंवा एकशे साठ कोटीचा निधी जो काही आहे तर तो या ठिकाणी या योजनेसाठी आलेला आहे. खाली आपण जी आरमध्ये जे काही अधिकारी आहेत तर त्यांच्यासाठी सूचना बघू शकता आणि जी आर जर आपल्याला बघायचा असेल तर आमच्या टेलिग्राम ग्रुपवरती किंवा टेलिग्राम चॅनल आपण ज्याला बोलू शकतो तर टेलिग्राम चॅनलवरती हा जी आर आपल्याला भेटून जाणार आहे आणि टेलिग्राम चॅनलची किंवा व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो, जे शेतकरी बांधव ज्यांना असं वाटत होतं की आपल्याला जे काही शेततळं असेल किंवा ठिबक सिंचन असेल किंवा तुषार सिंचन असेल याबाबतचं अनुदान आपल्याला फक्त पंचावन्न टक्क्यापर्यंतच येणार आहे, परंतु तसं नाही आहे. उर्वरित अनुदान किंवा उर्वरित हिस्सा जो काही आहे तर तो लवकरच आपल्या सगळ्या शेतकरी किंवा लाभार्थी बांधवांना आपल्याला लवकर मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरही शेतकरी बांधवांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.